घरे घरी मारत होते ते सर. कस काय लग्न करलं तू ना? आमची पोर बरोबर कस काय लग्न करलं तू ना? अरे तुमची पोर तुम्हाला लागत होती तर का बाबा की गेलं तुम्ही तुमच्या पोरकडून तिचा हिरा. हो मामा मुक्याले न्याय द्या रे, त्यांना फाशीची सजा द्या रे लवकर.
हा काळीज चिरणारा आक्रोश आहे मुकेश रमेश शिरसाट याच्या पत्नीचा, जिचं कुंकू तिच्या माहेरच्या माणसांनीच पुसलंय. जळगाव शहरातील पिंपराळा हुडको परिसरातील मुकेशनं पूजाशी पाच वर्षांपूर्वी पळून जाऊन लग्न केलं. त्यांचा हा प्रेमविवाह पूजाच्या घरच्यांना मान्य नव्हता. लग्नाला पाच वर्ष झाली तरी दोन्ही कुटुंबात सतत वाद होते. या वादाचं रूपांतर रविवारी थेट हाणामारीत झालं. रविवारी मुकेश हा कामासाठी बाहेर पडला तेव्हा त्याच्या सासरच्या काही लोकांनी त्याला घेरलं आणि त्याच्यावर वार करत प्राणघातक हल्ला केला. यात गंभीर जखमी झालेल्या मुकेशचा जागीच मृत्यू झालाय.
त्यांना कोणाच्या भरोश्यावर सोडू?
ते पोरं आले
मै लेकरं लहान लहान आहे सर,
त्यांना फाशी
त्यांना फाशीची सजा द्या लवकर. जसा महात्मा गेलाय ना तसं त्यांचा बी घ्या. मामू गेले न्याय द्या.
गेले सात आठ जणांना.
मी कस काय माय कस काय राहीन मी? हो माय, एवढ्या बाळाला कोण मागीन आता? हो माय, मामू गेला, मा बाळा बी पाला नाही ना.
ताई, नेमका काय वाद होता? ताई, काय वाद होता नेमका? कोणी केलं?
ताई, काय वाद होता नेमका?
सांग बेटा, वहिनी बोलो वहिनी.
ताई, वाद काय होता नेमका?
प्रेमाचं लग्न करत होता आमनं बस, त्याच्यानं झगडा करत ते आमच्या बरोबर.
चार वर्ष झाले.
चार वर्ष झाले मी त्यांच्या घरी नाही होती.
म्हणजे याच्या अं, मुकेश दादावरती याच्या अगोदर टॉर्चर करत होते असं काही आरोप?
हा, घरी घरी मारत होते, दरवेळेस मारत होते.
घरे घरी मारत होते ते सर.
सांग.
कस काय लग्न करलं तू ना? आमची पोर बरोबर कस काय लग्न करलं तू ना? अरे तुमची पोर तुम्हाला लागत होती तर का बाबा की गेलं तुम्ही तुमच्या पोरकडून तिचा हिरा. हो मामा मुक्याले न्याय द्या रे, त्यांना फाशीची सजा द्या रे लवकर.
मुकेशवर हल्ला झाला तेव्हा त्याला वाचवण्यासाठी त्याचे भाऊ, काका, चुलत भाऊ, चुलत बहीणमध्ये आले. मात्र मुलीच्या कुटुंबियांनी त्यांच्यावरही वार केले आणि त्यांनाही जखमी केलं. त्यांच्यावर जळगाव येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. ह्या प्रकरणानंतर मुकेशची बहीण आणि आई यांनी पोलिसांवर आरोप करत न्यायाची मागणी केली आहे.
न्याय पाहिजे. बिगर गुन्ह्यांना त्यांना मा भाऊची मान काठी टाकली. माझ्या भाऊला न्याय पाहिजे. एक बी जण जर सुटलं तर आम्ही पुरे जण तरी काय देऊ.
आत्मदहन करू.
पोलीस स्टेशन मध्ये जण जीव देतो आम्ही सगळे जण. डायरेक्ट आम्ही आत्महत्या करी घेऊ.
आत्मदहन करून टाकू आम्ही सगळे सगळे.
एक तर जहर खाऊ, एक तर राखेल टाकू. त्यांचे त्यांना फाशी बी व्हायला पाहिजे, त्यांना फाशीच व्हायला पाहिजे.
रात्री त्यांना गरिबी काळा गेलाय, काळा करून त्यांना असं केलं.
आमचा जीव पोलिस म्हणता तुमचा जीव गेल्यावर येता असे राहता का पोलीस?
त्या पोलिसाला बी आणजा, त्या पोलिसाला बी हे करा, तुम्ही कमी करून टाका त्या पोलिसांना.
पोलीस काय कामचे पोलीस तुम्ही? असे राहता का पोलीस? तो पोलीस काय म्हणे, नितीन नितीन काय नाव आहे त्याचं? केदार. नितीन केदार काय म्हणे, अय त्याले
त्याला बी फाशी पाय.
त्याले मारा म्हणे, त्याले मारा म्हणे.
मारी टाका, त्याले मारी टाका तेव्हा आम्ही येऊ असे म्हणता पोलीस. तेव्हा म्हणता म्हणजे पोलीस आता
मंत्रीचे संबंध त्या बाईचा,
साहेबाचा ड्रायव्हर आहे तो साहेबाचा.
काय बी होईन का? अं? तुम्ही पोलीस आता काय बी होईन का?
देवकरापण संबंध त्या बाईचा.
अं? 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 पोलीस मुळे मा भाऊ चालला गेला.
पोलिसांले पैसे का ते
पोलीस पोलिसांले पैसे का वाढता तुम्ही?
दारू विकता याजानं पैसे देता
अं?
दारूचा धंदे करता.
ते,
आम्ही पैसे देता पोलिसांले मा भाऊचा जीव आणि द्या, मा भाऊचा जीव आणि द्या.
दारू विकता याजानं पैसे देता ते लोक.
आम्ही पोलिसांले पैसे देता.
नाही तर मी तरी राखेल टाकीसन
त्यांना पोलिसांले पैसे देतात त्यांना.
त्यांचे त्यांच्या दारूचे धंदे चालता, त्यांचे दारूचे धंदे चालता,
मायाले काले न्याय पाहिजे.
पैसे
माय पोलिसांले पैसे दिसन केस
त्यांना सगळं चालत.
गाडी येऊन दिली म्हणा.
मागे करी घेती माय.
गाडी येऊन दिली दादा त्यांना, गाडी येऊन दिली.
मायाले काले माया देखता वार करले का माय.
दवाखान्यात बी जाऊ दिलं नाही. काठी टाकलं, काठी टाकलं,
माले काले अशा चिरकांड्या उडत कोणी दवाखान्यामध्ये बी नेऊ देत ना ते लोक.
काठी टाकलं माझ्या भाऊले, माझ्या भाऊले काठी टाकलं.
काढीस मारी टाकान म्हणे माय.
आता मी तुम्हाला पैसे
वीस पंचवीस जण होते, सगळ्यांना घेतले जोरात
तलवार आहे ना, मारत ते.
सात जणांना मारलं आहे ना
लोकांना अडकले.
बकरी
माया
पंचवीस जण उभे होते ते
फकरी
लेकाले.
रस्त्यामध्ये, वीस
एकटा पायी
सगळे
पंचवीस जण तलवारी घे घिसत.
जण सात जणांना तलवारी टाकीसन.
त्यांच्या बाया सगळ्या होत्या, त्यांच्या माणसं बी होते. सात जणांना नुसतं कचर कचर काठी टाकलं त्याले.
तो पोलीसवाला साथी
का बा बिगर गुन्ह्यानं ती पोर का आता आता नवीन लो मॅरेज झाली, तीन चार वर्ष झालते, दोन लेकराची आई होईन ती आता.
महिनातले
आता तिसरं लेकरू तिच्या पोटात आहे. मा भाऊचं नुकसान झालं, मा बहीणचं मा वहिनीचं काय होईन, मा बाई मा भाषांचं काय होईन, कोणाला सांगेन ते?
ते कोण काय आमले न्याय पाहिजे दादा, न्याय पाहिजे.
नाही पाहिजे आम्हाला. जर न्याय नाही भेटला ना तर आम्ही डायरेक्ट आत्महत्या करू पोलीस ठिकाणी, पोलीस स्टेशनच्या ठिकाणी आत्महत्या करू.
तर आम्ही शेती जाऊ सर्वेच्या सरे बोली आत्महत्या करी टाकू आम्ही.
आम्हाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे. हा तो सतीश केदार आहे ना, त्याचा वाला त्याला ना सस्पेंड करा, नाही तर ना पहा तुम्ही.
त्याला सटपेट बिन त्याला सजा बी.
हा त्याच्यामुळे त्यांना हिंमत भेटली, त्याच्यामुळे त्यांना हिंमत भेटली मारायची, नाही तर ते काय मारते.
बाया माणसाला शिव्या देतात ते, बाया माणसाला शिव्या देतात ते.
हा पोलीस पोलीस असल्यावर घाण घाण शिव्या देता, शर्मा बी वाटता नाही. जीव गेल्यावर येता पोलीस बी, पोलीस.
हे गडे तीन चार वेळा झालं त्यांचं वालं.
ताई, आ- अजून कशावर झालं काय माहिती आहे तुम्हाला?
ना
हा, घरगुती मॅटरवरून.
एक मिनिट.
नाही, ती मुलगी केलेली आहे. तीन चार वर्ष झाले लग्नाले. एक मुलगी त्यांले आणि एक पाडे.
तर त्या मुलगी केली तर
त्यांची मुलगीकडून झाला ते.
सातवा आठवा महिना चालू आहे. अं, आता कधीच माय बापाले घेणं देणं नाही आणि रिकामे लोकांना कच कच काढी टाकलं त्याले.
त्याला मारी टाक म्हणे.
नाही, प्रेमविवाह केला म्हणून झालं काय?
ना हा, प्रेमविवाह केला, पण प्रेमविवाह आता नाही चालता.
हा, प्रेमविवाह केला ते.
कोर्ट मॅरेज केलचे चार वर्ष झालते.
चार वर्ष झालते.
लेकराची आई होती ना ती, दोन लेकराची आई होती.
काही काही पोलिसांनी त्या समोरच्या लोकांना मदत केली असा एक आरोप होतोय. काय सांगा, पोलिसांनी मदत केली समोरच्या लोकांना?
हा हा होतोय, त्यांनी मदत केली.
तो केदार केदार
केदार केदार नितीन केदार पोलीस आहे, त्यानंच केलं.
नितीन केदार.
तो म्हणतो सगळ्यांना त्याला काटा, त्याला मुख्याला काटा, मी आहे, मी वाचाई. पोलीस जर असं म्हणतो तर आम्ही कोणाकडे जावा, कोणाला सांगवा?
त्यांचाच भाऊ आहे तो, त्यांचाच भाऊ आहे तो.
अरे ना सतीश केदारचा भाऊ बाळकवते सत्तानाच.
होता सर. तीन वर्ष झाले लग्न, चार वर्ष झाले लग्न करेल होतं. ते घरी येऊन येऊन मामुलाले टोचर करत न मारत सर, की तुले मारीच टाकू आम्ही, तुले मारीच टाकू. तर त्यांना घातच घरी टाकला सर माया मुलाचा. मी धुणं भांड्याचे काम करते, माया नवरा हा माली काम करतो. आता माया वारीले तीन लोक, तीन दोन लेकरं की संग कशी वागावू मी? एवढी वारी कस काय वागाव मी? एकवीस बावीस वर्षाची तर आहे मै वारी. माया नातरांले कोण सांभाळ करीन दादा? अरे मला न्याय द्या. नाही मला न्याय दिला तर मी पोलीस स्टेशन मध्ये राखेला आणि सनशील गई गिन. त्यांना फाशीची स- सजा व्हायला पाहिजे. मामुक्याला जवानी जवा टोचर करत ते.
कोण कोण टॉर्चर करत होतं?
तो पोलीस तो त्यांचं
तो केदार पोलीस, तो ते सात आठ जण आहेत दादा. ते घरी आहेत.
त्यांचं नाव सांग बेटा.
माया वारीले मी हात भुकी करत न दादा.
नाव सांग बेटा तू.
माया वारीले पोटावर मारलं त्यांना, गालदीच लेकरू बी मारी टाकू म्हणे.
नाव सांग, नाव त्यांचं.
मी ना थोडशान माया लेकन घी घेतलं होतं अंगावर. माया वारीले एकाकडे करीसन. माया लेकाले न्याय पाहिजे दादा. मी धुणं भांडे करीसन, कस काय सांभाळू दोन दोन लेकर? आणि माया वारीले मी कस काय सांभाळू?
मुकेशच्या न्यायासाठी त्याचं कुटुंब अक्षरशः टाहो फोडतंय. तर सैराट चित्रपटाप्रमाणे घडलेल्या या घटनेनं जळगावात मात्र स्मशान शांतता पसरली आहे. Nilesh Patil, Maharashtra Times online, Jalgaon.